ते शुभागमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेले संस्थेचे उपारी सहसचिव माननीय श्री प्रेमजी पटेल, सरस्वती विद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन माननीय श्री सच्चिदानंद गोसावी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, आमंत्रित सर्व मान्यवर ग्रामस्थ, संस्थेचे माजी मुख्याध्यापक, पत्रकार या सर्वांचे सहर्ष स्वागत. माननीय डॉक्टर समृद्धी जाधव यांचे शुभागमन होत आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचे आपण स्वागत करूया. गोळे सर तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रतिनिधी यांना देखील विनंती करते, त्यांनी दीप प्रज्वलनात सहभागी व्हावे. दीप म्हणजे मांगल्याचे आणि शुभारंभाचे प्रतीक. दिव्याचा प्रकाश ज्ञान, संस्कार आणि उज्ज्वल भविष्याची आशा. शाळा म्हणजे ज्ञानदीप उजळविणारे पवित्र मंदिर आणि विद्यार्थी म्हणजे त्या दीपाचा प्रकाश समाजात पसरविणारे तेजस्वी किरण. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञान, कर्तृत्व आणि सद्गुणांचा प्रकाश जीवनात निर्माण करणे हेच खरे दीपप्रज्वलन. आजच्या या स्नेहसंमेलनाच्या मंगलप्रसंगी हा ज्ञानदीप आपल्या विद्यार्थ्यांच्या मनात आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि यशाची प्रेरणा प्रज्वलित करो. यानंतर सरस्वती पूजन संपन्न होते आहे. मान्यवरांना विनंती, त्यांनी सरस्वती पूजन देखील करावे.
नमन तुझसी शारदे हंसवाहिनी.
अनंत अमुची ध्येयासक्ती अनंत अनाशा हे ब्रीद असलेल्या the modern education society Koregaon संचलित सरस्वती विद्यालय कोरेगाव या विद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये आज वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व स्नेहसंमेलन सोहळा 2025-26 हा मोठ्या दिमाखामध्ये साजरा होत आहे.
The modern education society या आमच्या संस्थेचे अध्यक्ष व आमचे प्रेरणास्थान व आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय किशोर बापू बाचल साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कौतुक सोहळ्याचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री समृद्धी जाधव, प्रसिद्ध वक्ते आणि सिने अभिनेते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले सर्व मान्यवर, याच्यामध्ये माननीय श्री अनंतभूषण मणिकलाल शहा, उपाध्यक्ष, the modern education society Koregaon, मान्य श्री देवीचंद रघुनाथ मल ओसवाल, chairman, the modern education society Koregaon, मान्य श्री रजनीकांत कांतीलाल भंडारी साहेब, सचिव, the Saraswati English medium school Koregaon, मान्य श्री प्रदीप बाचल साहेब, चेअरमन, कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालय कोरेगाव, मान्य श्री जगदीश सचवानी साहेब, चेअरमन, शालेय समिती शारदा विद्यालय एकंबे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याच्यामध्ये मॅनेजिंग काउन्सिल सदस्य मान्य डॉक्टर श्री संदेश गोसावी सर, त्याच इन्स्पेक्टर मान्य श्री विलासराव बर्गे, मान्य श्री हेमंत बर्गे, नगरसेवक, नगरपंचायत कोरेगाव, मान्य श्री गोळे, सरपंच गोळेवाडी. त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी शिक्षक उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये श्री शेलार sir, Shri Chandrakant Suryavanshi sir, Shri Nikam sir. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कौतुक सोहळ्यासाठी जे स्नेहसंमेलन प्रमुख आहेत ते माझे सहकारी श्री गोळे सर, विद्यार्थी प्रतिनिधी कुमार ओम वाघ, विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी स्नेहा जगदाळे. त्याचप्रमाणे आमच्या विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम, पर्यवेक्षक श्री कुलकर्णी सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सखी सावित्री समितीचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व निमंत्रित पालक आणि शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी स्नेहादरपूर्वक स्वागत करतो. कैलासवासी अप्पासाहेब कुलकर्णी यांच्या सहकार्याने उदंड ध्येय आणि उदंड आशा बाळगणाऱ्या the modern education society याची स्थापना 2 जून 1941 रोजी केली. स्वर्गीय भिकूतात्या बर्गे पाटील यांनी केलेल्या भूदानामुळे या सरस्वतीच्या प्रांगणामध्ये इतर विद्यामंदिरे आपणाला या ठिकाणी दिसत आहेत. आणि आमच्या संस्थेनं नुकतीच अमृत महोत्सवाची महोत्सव पूर्ण केलेला आहे आणि शतकोत्तर उत्सवाची वाटचाल सुरू केलेली आहे. आमच्या या स्नेहसंमेलनामध्ये आज सकाळच्याच कार्यक्रमामध्ये विविध दालनांचे उद्घाटन सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. मी विज्ञान आपण जर पाहिलं तर प्राचीन काळापासून या ठिकाणी जी संस्कृती आहे, मग सण उत्सव असतील, सर्व प्रकारचे आपली संस्कृती आहे, त्याच्यामध्ये विज्ञान कशा प्रकारे दडलेलं आहे ते प्रत्यक्ष प्रदर्शनाच्या रूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वावलंबी असावं. शालेय जीवनापासून विद्यार्थी स्वावलंबी असतील तर निश्चितच भविष्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारची सवय लागते. त्यासाठी स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाई हे दालन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. मान्यवरांनी त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे.
डॉक्टर श्री समृद्धी जाधव हे अतिशय प्रसिद्ध वक्ते. माझी बैल ग्रॅज्युएट नाहीत, दोन शब्द आईसाठी, दोन शब्द बाबांसाठी यासारख्या विषयांवर प्रभावी व हृदयस्पर्शी भाषणे करणारे, सोशल मीडियावर विशेषतः इंस्टाग्रामवर मोठ्या संख्येने फॉलोअर्स असलेले, आत्महत्या केलेल्या सुमारे 300हून अधिक शेतकरी कुटुंब मुलांना नवीन जीवनाचा करणारे आणि माणसाला जागा होणे हे ब्रीदवाक्य मनापासून जपणारे असे प्रेरणा सन्माननीय आदरणीय श्री किशोरबाबू बाचक यांचा सत्कार समारंभ, यांचा सत्कार करण्याची विनंती करते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री समृद्धी जाधव यांना. बापूंना विनंती, त्यांनी या सत्काराचा स्वीकार करावा. हा सत्कार होत असताना आम्हा सर्वांनाच विशेष आनंद होत आहे, कारण सरस्वती विद्यालयाच्या चेअरमन पदाची व त्यानंतर संस्थेच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर बापूंनी शाळा व संस्थेच्या विकासासाठी उचललेले प्रत्येक पाऊल हे प्रगतीच्या एकेका टप्प्यावरती नेणारे ठरलेले आहे. त्यांच्या कार्यकाळात संस्थेने केलेली वाटचाल ही प्रगतीचा यशोगाथा सरस्वतीची ही पुस्तिका म्हणजे सरस्वती विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या यशाची शब्दबद्ध गाथा आहे. मागील संपूर्ण वर्षात कला, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच क्रीडा या विविध क्षेत्रांमध्ये विद्यालयाच्या अधिकृत पुस्तिकेत झळकलेला स्वतःचा फोटो पाहताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटणारा आनंद शब्दात मांडता येणार नाही, इतका तो अवर्णनीय असेल. या पुस्तिकेत आमच्या विद्यालयातील सर्व गुणी विद्यार्थी श्री समृद्धी जाधव यांना विनंती करते, त्यांनी हे प्रकाशन संपन्न करावे. प्रमुख पाहुण्यांना आणि उपस्थित मान्यवरांना हे सांगताना आम्हाला विशेष आनंद होत आहे की आमच्या विद्यालयामध्ये प्रतिवर्षी भाषा व विज्ञान अशा दोन हस्तलिखितांची निर्मिती केली जाते. त्यापैकीच सरस्वती सुमन हे हस्तलिखित म्हणजे विद्यार्थी प्रतिभेचे शब्दफुलांनी सजलेले पुष्पगुच्छ आहे. या हस्तलिखितामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी व संस्कृत या चार भाषांमधील लेख, कविता, कथा, चरित्रे, विद्यार्थ्यांचे स्वतःचे लेखन, सुविचार तसेच प्रसंगानुरूप साकारलेली चित्रे यांचा सुंदर समावेश करण्यात आलेला आहे. हस्तलिखित निर्मितीच्या या प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांचे वाचन, चिंतन व लेखन घडते. त्यामुळे त्यांच्या ज्ञानात मोलाची भर पडते आणि स्वतः लिहिलेल्या प्रत्येक ओळीचा विद्यालयात जे विविध उपक्रम घेतले जात असतात, जी विविध खाती चालवली जात असतात, त्या प्रत्येकाच्या कामकाजाचा आढावा या अहवालात घेण्यात आलेला आहे. प्रमुख पाहुण्यांना आवर्जून हे सांगावेसे वाटते की शासनामार्फत जे नवनवीन उपक्रम राबविले जात असतात त्याच्या किमान 4-5 वर्षे आधीच अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ते आमच्या विद्यालयात चालू असतात. आमच्या विद्यालयात असे असंख्य उपक्रम आहेत ज्यांची विस्तृत माहिती देण्यासाठी 4 तासही पुरणार नाहीत. त्यामुळे आपण सर्वांना थोडक्यात गेल्या वर्षीच्या काही उपक्रमांची माहिती, उपक्रमांची व्हिडिओ क्लिप स्क्रीनवरती सादर होणार आहे.
खरं तर आजचे प्रमुख पाहुणे आमचे जुने स्नेही समृद्धी जाधव यांनी या ठिकाणी आपले विचार मांडत असताना आपल्या सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं आणि त्यांच्यानंतर आता मी बोलणार आहे. ते बोलत असताना खरं सांगायचं झालं तर गेली अनेक वर्ष तुम्ही माझं बोलणं ऐकताय किंवा माझे विचार ऐकताय. काही मुलं पास आउट होऊन गेली, त्यांनी सुद्धा माझं बोलणं ऐकलेलं आहे. अनेक वक्त्यांची भाषण आपण या ठिकाणी ऐकली, परंतु आजचा जो वक्ता, खरं तर वक्ता माहिती असला ना की मनापासून बरं वाटतं. जर वक्त्याला ओळखतच नसलो त्यांनी किती चांगलं बोललं, तसे हे वक्ते आपल्या जवळचे असल्यामुळं, परिचयाचे असल्यामुळं मनापासून आमच्या विद्यार्थ्यांनी पण मनापासून ते ऐकलं असेल. ऐकलंय का? ठीक. आज या ठिकाणी सरस्वती विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते मगाशीच मी सांगितलं आमचे स्नेही समृद्धी जाधव. खरं तर या मंचावर आमचे सर्व पदाधिकारी बसलेत. हे सर्व पदाधिकारी मुद्दामहून त्या कामाला असलेल्या संस्थेच्या सभासद बाळूताई, माजी मुखक RB Varge sir, आमचे मित्र गोळवाडी सरपंच सतीश गोळे, कोरेगाव नगराध्यक्ष नगवा बर्गे, विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी प्रतिनिधी, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, 2 दिवस चालणाऱ्या या स्नेहसंमेलनाचे प्रमुख, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय ते सुहास गोळे. या कार्यक्रमाला विशेष करून आमचे माजी शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी आम्हाला या ठिकाणी शिकवलं, घडवले, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि विद्यार्थी. सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी सांगतो की गेली 12-13 वर्ष या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून करतोय, त्याच्या 15 वर्ष विद्यालयाचा चेअरमन म्हणून काम. जरी आमच्या 6 शाखा असल्या तरीसुद्धा तुम्हाला माहिती आहे की सरस्वती विद्यालयावर माझं विशेष प्रेम आहे, कारण इथले विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या संस्थेचं नाव उज्ज्वल केलं. त्याचबरोबर जे जे शिक्षक या ठिकाणी सरस्वती विद्यालयामध्ये काम केलं सर्वांनी आमच्या संस्थेचं नाव उज्ज्वल केलं. त्यात राज्यात, देशात, जिल्ह्यात संपूर्ण ठिकाणी सरस्वती विद्यालयाचा वेगळा ठसा असतो. काल परवा मला माजी मुख्याध्यापक, आता मी काय यांच्यासारखं बोलणार नाही, मी माझं आहे तसंच बोलणार ते ना, बरोबर ना, बापू गार्डनच काय तर आहे असंच. त्या कांतीलाल वीरचंद भंडा माजी मुख्याध्यापिका मतवली मॅडम आल्या आणि त्यांनी या ठिकाणी जो काय कार्यकाळ घालवला त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काही गोष्टी मला त्या ठिकाणी सांगितल्या. म्हणजे बापू, आपल्याला पहिल्यांदा स्कॉलरशिप परीक्षेला घ्यायचेच नाही. म्हणजे आम्ही शाळेमध्ये परीक्षा घेतली की शिक्षण विभाग म्हणायचं की तुमच्या तिथं परवानगी देणार नाही. मग आम्ही सगळ्यांनी विनंती केली तुमच्या शाळेमध्ये येऊन आमची विद्यार्थी परीक्षा देतील. तर त्या ठिकाणी गेले तरी सरस्वतीचाच विद्यार्थी म्हणजे कांतीलाल विरचंदचाच विद्यार्थी प्रथम क्रमांकाला यायचा. स्कॉलर सगळी मुलं तिथंच पास व्हायची. म्हणजे मला यातून सांगायचा उद्देश एवढा आहे, त्या ठिकाणी ज्या उद्देशाने आमच्या भिकू तात्यांनी ही जागा दिली आणि आप्पासाहेब कुलकर्णींनी संस्था काढली, त्यांचा एकच हेतू होता की या भागातली, ह्या गावातली विद्यार्थी एक सर्व गुणसंपन्न आणि हुशार व्हावीत या दृष्टिकोनात. आणि खऱ्या अर्थाने गेली वर्षावर 10-12 वर्षामध्ये आम्ही ते सगळं जवळून पाहतोय.
तर मी गेली अनेक वर्ष शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे सांगत आलो की ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्यासाठी कस्ता खाल्ला, भविष्यामध्ये त्याची उतराई आपल्याला उतराई करावी लागती, पण ती करायला करताना सुसंस्कृत असलं पाहिजे आणि ते सुसंस्कृत बनवण्याचं काम आम्ही सर्वजण गेली अनेक वर्ष. आज सुद्धा एकच अजेंडा आहे, मगाशी बर्गे सरांनी सांगितलं, एकच अजेंडा आहे की नुसते 90% 100%च्या पुढं मार्क पाडून उपयोग नाही. मी ज्या घरात शिकलो, मी ज्या घरात जन्म माझा झाला, ज्या घरात मी वावरलो, ज्या घरात मला घडवलं, ज्या शाळेने मला घडवलं, त्यांचं काहीतरी मी देण्यात लागतो. आईवडिलांनी माझ्यासाठी केलं, मी भविष्यात आईवडिलांसाठी काहीतरी करीन, ही भावना प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या मनामध्ये रुजवण्याची भूमिका ही आम्ही सर्वजण अलीकडच्या कालावधीमध्ये करतोय आणि हे सत्य आहे. आपण अनेक मगाशी उदाहरणं सांगितली, मी सुद्धा अनेक वेळा उदाहरण सांगतो. आईवडिलांना आपल्याकडून काही अपेक्षा नसते. आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा मुलगी चांगले सुखी राहावी, चांगले श्रीमंत व्हावे, त्यांना सगळे सुख स्वप्न मिळावे आणि त्या बदल्यात तुमच्यासाठी इतके कष्ट केल्यानंतर, कसा काढल्यानंतर त्यांची फक्त अपेक्षा काय असते की निदान उतार द्यायला नुसतं थोडं तरी बोल, निदान विचारपूस तर केली पाहिजे. दुर्दैवानं मगाशी सांगितल्याप्रमाणे आज पण मोबाईल त्या ते उघडलं, पेपर बघितले तर तुम्हाला 75% चांगल्या बातम्या मिळणार नाहीत आणि त्याच्यापेक्षा जास्त करून मगाशी सांगितल्याप्रमाणे तरुणांच्या बाबतीमधल्या ज्या काही घटना आहेत तुम्हाला मी काय त्याचा पुनरुच्चार करत नाही, पण ह्या सगळ्या आणि हे सगळं जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपलं काम थांबणार नाही. मॅडम, मगाशी या ठिकाणी ध्येयाचा विचार झाला तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की ध्येय उच्च ठेवलं तर त्याचा आपल्याला त्या पाठलाग करता येतो, ध्येय गाठता येतो. मगाशी मी मुतवली मॅडमचा विषय काढला, त्यांनी जाता जाता एक गोष्ट सांगितली की म्हणजे ज्या वेळेला आपल्याच सरस्वती विद्यालयाच्या त्यावेळेच्या विद्यार्थिनी रेश्मा बर्गे त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितलं की ती मुलगी पहिल्यांदा ज्या वेळेला शनिवारची शाळा सुटली तरी घरी जाणार नाही, सगळ्या मुली घेणार, स्वतः टीचर बनणार, त्यांना शिकवणार, हजेरीपासनं सगळं करणार आणि ती शेवटी शिक्षिका झाली. ते लहान वयामध्ये मगाशी यांनी सांगितल्यामुळे जे लहान वयामध्ये जे आपण ध्येय बाळगतो ते ध्येय पार करण्यासाठी जी जिद्द मनामध्ये लागते ती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आमची सर्व संस्था, आमचे सर्व शिक्षक कार्यरत असतात. फक्त संधी घ्यायचं काम तुम्ही करायचं आणि ते तुम्ही सगळीजण घ्याल. मी जाधव साहेब गेल्या 10-12 वर्षामध्ये त्याच्या आधी पण होतो, परंतु एक लक्षात आलं की हे जे सगळे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांना आपण किती मार्क पाडलेत तर आजचा जो काळ आहे आणि भविष्यातला येणारा जो काळ आहे ह्याच्यासाठी जर ही पिढी सक्षम करायची असेल तर त्याला सर्व गुण संपन्न सुसंस्कृत बनवली पाहिजे. ही एकच ब्रीद मनामध्ये घेऊन आम्ही सर्वजण काम करतो आणि तशा प्रकारचे साहेबांना मी सांगितलं आणि आमचे इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापक, तर दरवर्षी आपण 15 ऑगस्ट 5 सप्ला संसार उपयोगी वस्तू देतो आपण. तर यावर्षी ह्या सर्वांना ध्यानधारणा करण्यासाठी जी यंत्र मिळतं ते देणार आहे. मग त्याला आम्हाला किती खर्च झाला तरी चालेल, त्याच्या आधी तुम्ही आणलं तर मी दुसरं काहीतरी देईल काय. तर हे एवढ्यासाठी की ज्या मी स्वतः या संस्थेचा अध्यक्ष म्हणून या सर्वांनी मला नेमल्यानंतर मी इथं काय देऊ शकतो, माझ्यामध्ये कुठलं चांगलं देण्याची भूमिका माझ्यामध्ये आहे ते सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. हे एवढ्यासाठी की या संस्थेमध्ये जे विद्यार्थी शिकतात त्या विद्यार्थ्यांना चारित्र्य संपन्न सुसंस्कृत बनवणं हे एक ध्येय आहे आणि हे ज्यावेळेला मी पूर्णत्वाला नेईल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की पहिल्या दर जूनमध्ये मी सर्व शिक्षकांना घेतो आणि सांगत असतो की 90% तुम्ही किती यावेळेला टार्गेट घेता, तर दर 23पासनं 73, 71, 101 आणि आता काहीतरी किती घेतलं होतं, आता यावर्षी 110चं दिले. मला माहिती असतं की प्रोग्राम आखला की एका दिवसात होत नाही, त्याच्यासाठी काळ झाला जातो, तो किती वेळ आहे तो सुद्धा मला माहिती आहे. पण ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही सगळी सहकार्य करणार मला माहिती आहे. मला जाधव साहेब एक तुम्हाला सांगायचं की आमच्या या संस्थेमध्ये मुख्याध्यापकापासून आमचे शिक्षक असो, शिपाई असो, ही शाळा किंवा ही माझी संस्था ही जी आहे समजून काम करतात, त्यामुळे आमचं काम सोपं झालं. आणि मी नेहमीच सगळीकडे सांगतो की मला माझ्या शिक्षकांचा अभिमान आहे, कारण मला कधीही कुठल्या शिक्षकाला पनिशमेंट करायची किंवा रागवून
26च्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि विविध दालनांचं लोकार्पण, थोडक्यात सर्वांना दाखवण्याच्यासाठी उद्घाटन असं करून झालेलं आहे. कार्यक्रमामध्ये थोडासा बदल झालेला आहे, वेळेतही बदल झालेला आहे. त्यामुळं गंमत अशी आहे की पुढचा कार्यक्रम आणि हा कार्यक्रम याच्यामध्ये वेळेचं खूप भान राहिलेलं नाही. मी दोन शब्द माझा कर्मप्राप्त असे सांगतो. शाळेमध्ये ज्यांना उपस्थित केले त्याच्याकडे बघा माझी कोण की सरस विद्यालयानं ऐतिहासिक आणि आधुनिक त्या तिन्ही मध्ये उपस्थित असणाऱ्या सर्वांचा शोध घ्या. जुन्यामध्ये ऐतिहासिक किल्ले जे केले त्यावेळेला कशा पद्धतीनं राज्यघटना चालत आहे, वैज्ञानिक पद्धतीमध्ये रोबोटिकला आपण कुठं जायचं आहे आणि काळामध्ये कशा स्वरूपानं लोकांनी शास्त्राचा अभ्यास करून वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळे दागिने, वेगळ्या वेगळ्या अन्नपदार्थ, वेगवेगळे ग्रंथ ह्या सर्वांना तरी अभ्यास करून कशा पद्धती केलं त्याची मांडणी ही उत्तम पद्धतीने शाळेनं केली आहे. त्यामध्ये आज मितीला आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शिकवतो. उदाहरणार्थ स्वर की काय होतं, हात वर केला की काय होतं, खाली केला तर काय होतं, बसलं काय होतं, हे आता सूर्यनमस्कार घालणे किंवा आधुनिक पद्धतीने व्यायाम करून सांगावं लागतं. त्या पूर्वीच्या काळी वेगळ्या वेगळ्या कृती केले आणि त्याचा मला खूप आनंद झाला. रोबोटिक्सचं ज्ञान हे आपल्या आधुनिक शाळा जर पुढं जायचं तर घेणं अत्यंत गरजेचं. शाळेनं ते मुक्त केले. या संमेलनाचा मुख्य उद्देश 12 महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनी केलेले कार्य आहे, शिक्षण घेत आहे, त्याला कुठं ना कुठं तरी त्याला एक संधी प्राप्त करून त्याचं कौतुक करणे, ज्या ठिकाणी त्यांना उद्युक्त केलेलं आहे त्या शिक्षकांना प्रोत्साहित करणे, अगर त्यांना मान सन्मान करणे अशा स्वरूपाचा आहे.
Disconnected.
त्यामुळं थोडासा वेळ माझ्या कल्पनेप्रमाणे याला जरी जास्त दिला तरी चालण्यासारखं आहे. आपण भाषणं ऐकणारच आहोत, तुम्हाला उद्या काय करायचं आहे त्या संबंधानं पुन्हा पुढच्या कार्यक्रमात होणार आहे, परंतु तुमचं कौतुक करणं हा एक अतिशय मोठा विषय आहे आणि ह्याला पुन्हा दुसरं स्टेज नाही.
झाले. खरोखरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा असा हा कार्यक्रम, उपक्रम आहे आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने मुलांनी सहभाग घेऊन केलेला आहे. शिवकालीन किल्ले, त्याचं दर्शन हे सर्वांना व्हावं, त्याच्या प्रतिकृती अत्यंत चांगल्या पद्धतीने सादर केलेल्या आहेत. आणि खरोखरच अरबी बर्गे सर, आमचे माजी अरबी पण आले तिथंच आणि तुम्ही पण आहे, दोघांनी अत्यंत म्हणजे ते त्यांची उणीव भासून दिली नाही, चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं नेटकं संयोजन केलेलं आहे. सर्व ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर केलेल्या कामाचं आज पारितोषिक वितरणातून मूल्यमापन होत असतं. ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले त्यांचं अभिनंदन, ज्यांना मिळाले नसतील त्यांनी पुढच्या वर्षी चांगला प्रयत्न करावे. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना, दहावीच्या विद्यार्थ्यांनी लवकर संपणार आहे, उद्यापासून कामाला लागायच्या अभ्यासाच्या, आपल्या शाळेचं आपल्या आई वडिलांचं नाव कसं उज्ज्वल होईल अशा पद्धतीने 100% सर्व विद्यार्थी 90-95%च्या पुढे पास या कामाच्या निमित्त तुम्हा मुलांना शुभेच्छा देतो.
व्यासपीठासमोर उपस्थित सर्व निमंत्रित मान्यवर, सर्व शिक्षक आणि शिक्षक आणि समोर बसलेली, इकडे लक्ष द्या सर्वांनी, प्राजक्ताची आणि घाणेरीच्या फुलांना, बरोबर आहे ना? बाबांनी सांगितलं थोडा है थोडे की जरूरत है. आणि मानवंदना द्यायची का पुन्हा सलामी द्यायची का? तयार आहे सगळे? ही सलामी देताना पण हात वरती करायचे, दोन्ही बंदुका वरती असतील सर्वांच्या. तयार आहे सगळे? सगळ्यांचे हात वरती असतील. चला 1 2 3 स्टार्ट. डिशक्याव डिशक्याव डिशक्याव. बाळांनो, ही मानवंदना, ही सलामी होती ती तुमच्यासाठी, कारण सकाळी 9 पासून तुम्ही आत्ता 2:30 वाजलेत, 2:30 पर्यंत तुम्ही हा कार्यक्रम अत्यंत उत्साहानं, अत्यंत शिस्तीनं आपण पाहताय, म्हणून तुमचं पहिल्यांदा कौतुक. मित्र हो, अनंत आमची देहासक्ती, अनंत अनाशा असं ब्रीद असणाऱ्या आपल्या the modern education society कोरेगावचे सरस्वती विद्यालय, या सरस्वती विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज संपन्न होतोय. या समारंभासाठी अध्यक्ष म्हणून आदरणीय किशोर बापू वाचल, कुटुंब प्रमुख the modern education society, आणि त्याचप्रमाणे आजचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर समृद्धी बाबा, बापू आणि बाबा दोन्ही शब्दांमध्ये बाप, अर्थात प्रत्येक क्षेत्रामध्ये बाप माणूस म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यांच्यासाठी खलील जिब्रान यांची एक शायरी मला आठवते आहे की खुद ही को कर बुलंद इतना, खुद ही को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की आपला स्वाभिमान, आत्मविश्वास इतका उंच करा की नशीब ठरवण्याआधी सुद्धा देव स्वतःला विचारेल, त्या माणसाला विचारेल तुला काय हवा. खरोखर बाबा आणि आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय किशोर बापा वाचल, जिद्द, चिकाटी आणि महत्वाकांक्षा आणि जबरदस्त आत्मविश्वास असलेली ही व्यक्तिमत्व आहेत. नेहमीच त्यांच्याबद्दल आदर राहील. बाबांनी आपल्यामध्ये करंट जो भरला, अजून देखील तो चार्ज तुमच्यामध्ये दिसतोय, मुलांच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद दिसतोय. आणि बापू, आमचे प्रेरणास्थान तुम्ही आहात.
बापू, तुम्ही जे म्हणाला की 13-14 वर्षामध्ये मला आठवतंय की काय मागितलं नाही असं नाही, असं साहेब बोलताना राहिले असतील, पण बाबा किंवा काही शिक्षकांच्या मध्ये चर्चा झाली की असं मुलांना वाटतंय. मगाशी तुम्ही लिफ्टचा विषय काढला, मुलांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद होता. पण बाळांनो, लिफ्ट कोणासाठी आहे? शिक्षकांसाठी बाहेर आहे का? तर शिक्षकांसाठी लिफ्ट आहे. वेळेवरती शिक्षक वर्गात यावेत, लवकर यावेत, हा हेतू आहे त्याच्या पाठीमागचा. तर लिफ्ट शिक्षकांसाठी, मुलांसाठी म्हटल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती बापू वेगळा आनंद होता. आणि या मुलांना आपण डिजिटल क्लासरूम, त्याचबरोबर स्मार्ट TV आणि अनेक उपक्रम आपल्या प्रेरणेनं विद्यालयामध्ये सुरू आहेत. साहेबांनी आणि आमची चर्चा झाली की पॅनल बोर्ड जे आहेत, डिजिटल पॅनल बोर्ड जे आहेत, बाबा पण होते त्यावेळेस, तर ते पॅनल बोर्ड वर्गामध्ये असले पाहिजेत. विद्यार्थ्यांना सर्व सर्व जे व्यवस्थित पाहता यावं पाहिजेत ना पॅनल बोर्ड वर्गामध्ये, पॅनल बोर्ड हवे आहेत अशी त्यांची मागणी आहे आणि ही निश्चितपणे मागणी आपण पूर्ण कराल. आपण आलात, अध्यक्षस्थान आपण भूषवलं, याबद्दल मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे वर्किंग टुगेदर वर्क्स.